Gondiya जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात असलेल्या पिपरटोला, मराळटोला, धानोली या गावाला जोडणारा हा पूल 40 वर्षापासून बनलेला असून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. 8-8 दिवस या नाल्यावर पाणी असल्यामुळे शिक्षण घेणारे मुलं, कामानिमित्त जाणारे मजूर आणि भाजीपाला विक्रीकरिता जाणाऱ्या मजुरांना फार मोठा त्रास सहन करावा लागतो आणि 25 किलोमीटरचा फेरा करून तालुक्याच्या ठिकाणी ये जा करावं लागतं. त्यामुळे या कुवाडास नाल्यावर पूल बनवण्याची मागणी करत आमरण उपोषणाला प्रहार संघटना बसली आहे. आमगाव तालुका आणि सालेकसा तालुका लगतच असलेल्या धानोली, पिपरटोला, मराळटोला या गावाला जाण्याकरिता कुवाडास नाला वाघ नदीच्या जवळ असलेल्या या नाल्यावर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचते. त्यामुळे गेल्या 30 वर्षापासून येथील नागरिकांना पावसाळ्यामध्ये मोठा त्रास सहन करावा लागतो.
नमस्कार, मी सुनील गिरडकर, प्रहार संघटना तालुका प्रमुख आमगाव. आणि आम्ही आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 ला पिपरटोला आणि चिस्टोला ह्या गावामध्ये जो अतिशय जीर्ण असलेला पूल आहे आणि कमी उंचीचा जो पूल आहे तो पूल ची जे उंची आहे ते वाढवण्यात यावी आणि नवीन पूल बांधकाम झाले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही इथं आमरण उपोषणाला बसलेले आहे.
यावेळेस कोणी अधिकारी वगैरे आले का?
नाही, सध्या तर कोणी अधिकारी आलेले नाही आहे आणि आमचा जो आमरण उपोषण आहे तो चालू आहे.
त्यांना माहिती दिली होती?
हो, आम्ही पत्रव्यवहार केला होता आणि हा जो पत्रव्यवहार आहे उपोषणाचा सुद्धा आम्ही 15 ते 20 दिवसा अगोदर दिलेला होता आणि पूल नवीनीकरणासाठी आम्ही 15 वर्षा अगोदरपासून आम्ही निवेदन देत आहोत, तरी सुद्धा आमची जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही आहे.
काय कारण आहे याच्या मागचं काय
आता सध्या 200 ते 250 जनता आहे ते आहे आम्हाला पाठिंबा देत आहेत आणि सर्व गावकरी आहेत इथे. आपले पिपरटोलाच नव्हे तर चिस्टोलाचे आणि धानोलीचे सुद्धा जे नागरिक आहेत ते बसलेले आहेत आमरण उपोषणाला.
अनेक विद्यार्थ्यांना माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जाण्याकरिता या नाल्यावर पाणी असल्याने अनेक दिवस ताटकळत राहावे लागते. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, मजुरांना तसेच लहान व्यावसायिकांना सुद्धा या नाल्यावर पाणी असल्यामुळे 25 किलोमीटरचा लांब फेरा करून तालुक्याच्या ठिकाणी जाणे येणे करावं लागते. यालाच कंटाळून येथील शालेय विद्यार्थ्यांसह परिसरातील नागरिक आमरण उपोषणाला बसले असून या नाल्याचे बांधकाम करण्यात यावे आणि कायमस्वरूपी परिसरातील समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
हमारी मांगे, हमारी मांगे, अभी नहीं तो अभी नहीं तो. जय जवान, जय जवान.
इन्कलाब, इन्कलाब.
आपण उपोषणाला बसलेला आहोत. इथं भरपूर समस्या आहेत आपल्या गावाचे. हा कुवाडास नाला पिपळटोला आणि चिस्टोला याच्या मधामध्ये आहे आणि इथं जो आपला जो रपटा जो पाटबंधारा बनलेला आहे, हा कमीत कमी 35 ते 40 वर्ष जुना आहे आणि जीर्ण कंडिशनमध्ये आलेला आहे. इथं या नाल्यावर येण्या जाणाऱ्याची संख्या भरपूर आहे. इथं आपला गाव आमगावमधून 8 ते 10 किलोमीटर आतमध्ये आहे. इथं नेहमी आपला पावसाळ्यामध्ये भरपूर समस्या येतात. इथं कसं आहे, जसं आपला गावामध्ये शिक्षण जे आहे पाचवी, सहावी, सातवीपर्यंत आहे. सातवी आठवीच्या नंतर आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला आमगाव, झालिया जावं लागते. आणि पावसाळ्यात इथं कसं आहे, जसं पाऊस भरपूर पडला की या पुला, आता हे तुम्ही पूल पाहत असाल, या पुलावर भरपूर 8-8 ते 10-10, 15-15 दिवस डुबलेला राहते. याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचं भरपूर नुकसान होते. आणि इथं जो पब्लिक जो आहे आपला पिपरटोला, मराठोला या गावामध्ये छोटे मोठे शेतकरी आहेत, व्यवसाय करणारे लोक आहेत, त्यांना आठवड्यात मार्केटला जावं लागते. त्या पावसाळ्यात जर पूल बंद राहिला तर इथच्या शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होते. आणि आमगाव जाण्याचा मार्ग इथं आपल्याला आहे नाही. जर आमगाव जावं लागलं तर आपल्याला 8 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी आपल्याला 25 ते 30 किलोमीटर करून जावं लागते.
काय आता मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या असं आहे की या पुलाची जो उंचाई जो आहे, आपल्याला या नवीनीकरण, नवीन ओव्हरब्रिज पाहिजे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.